ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसाही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि पाचशे त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाहीये, हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे. साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, अदिती तटकरे मॅडम यांनी आत्ताच्या या व्हिडिओत सांगितलं आहे की पाचशे रुपये ह्या कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार. बघा, नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना इथे पाचशे रुपये देणार आहेत. तर हे पाचशे रुपये आता पाचशे रुपये जे मिळणार आहेत हे लाडक्या बहिणी कोणत्या आहेत हे आपण सविस्तर आजच्या या लेखात बघणार आहोत. तर कृपया करून या व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा. काही अशा महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांना इथे पाचशेच रुपये मानधन देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेद्वारे त्यांच्या खात्यात पाचशेच रुपये येणार आहे. तर आपण हे बघून घेऊया. आता बघा, जूनचा तर हप्ता यायचाच आहे. हा हप्ता जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला माहितीच पडेल की पाचशे रुपये येते की तुम्हाला पंधराशे रुपये येते. तर बघा, चला बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे मित्रांनो बघा जुलै दोन हजार चोवीसपासूनच सुरू झालेली आहे. या योजनेची सुरुवात शासन निर्णयातील अटीनुसार महाराष्ट्र सरकारचं डी बी टीद्वारे एखादं व्यक्तीला किमान अठरा हजार रुपये देण्याचं धोरण आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र सरकारद्वारे राबवण्यात येणारी माझी लाडकी बहीण योजना, या योजनेत मित्रांनो बघा डी बी टी प्रणालीद्वारे पैसे वितरित करण्यात येत असतात. बघा, महाराष्ट्र राज्य, बघा महाराष्ट्र जो आपला राज्य आहे या राज्याचं डी बी टीद्वारे एखाद्या व्यक्तीला किमान अठरा हजार रुपयाची इथे आर्थिक मदत करण्याचा इथं निर्णय घेण्यात आलेला आहे की एखाद्या व्यक्तीला किमान भाव अठरा हजार रुपये त्यांना देण्यात आले पाहिजे. आता ज्या महिला इथे शेत शेतकरी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा फायदा घेतात आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जे लाभार्थी आहेत अशा महिला, बघा ज्या महिला पी एम शेतकरी योजनेचा जे लाभार्थी घेतात अशा महिला आणि नमो शेतकरी योजनेचा पण लाभार्थी घेतात, दोन्ही योजनेचा जे लाभ घेतात अशा महिला त्यांना केंद्राद्वारे सहा हजार रुपये देण्यात येते आणि राज्याच्या योजनेनुसार त्यांना सहा हजार रुपये देण्यात येते. म्हणजे टोटल बघा, केंद्राद्वारे सहा हजार रुपये आणि राज्य यो राज्याच्या जे योजना आहेत त्या योजनाद्वारे सहा हजार रुपये म्हणजे टोटल बारा हजार रुपये त्यांना मिळत असतात. बघा, त्यांनाच आता त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पंधराशे रुपयेऐवजी पाचशेच रुपये दिले जाणार. मित्रांनो बघा, इथे सरळ सरळ इथे सांगण्यात आलेलं आहे, हे कुठलंच नव्याने आलेलं नाही. जसं अदिती तटकरे मॅडम यांनी व्हिडिओ सांगितलं आहे की हे कुठलंच नव्याने आलेलं नाही. हे जे त्यांना पंधराशे रुपयाचा लाभ देण्यात येतो लाडक्या बहिणींना, त्यातून एक हजार रुपये त्यांना नमो शेतकरी योजनेतून मिळत आहे, एक हजार रुपये त्यांना नमो शेतकरी योजनेतून मिळत आहे व उर्वरित जे पाचशे रुपये आहे, उर्वरित पाचशे रुपये त्यांना लाडकी बहीण योजनेतून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, हे जे पाचशे रुपये आहे उर्वरित, हे त्यांना लाडकी बहीण योजनेद्वारे देण्यात येणार आहे. तर हे कुठलंच नवीन नाही आहे. टोटल इथून पंधराशे रुपयाची त्यांना मदत देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अशा लाभार्थी महिलांची संख्या देखील लक्षणीय आहे. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जी लाभार्थी आहेत महिला, यापूर्वी जाहीर करण्यात आली असून त्याची संख्या मित्रांनो बघा सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस इतकी आहे. ह्या अशा महिला आहेत जे दोन्ही योजनेचे लाभ घेतात, म्हणजे नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना, म्हणून त्यांना इथे पाचशेच रुपये लाडकी बहीण योजनेद्वारे मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला काही जर अडचण असेल तर मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्ही कुठल्या गोंधळात असाल, काही कन्फ्युजन जर असेल तर तेचसुद्धा मला नक्की तुम्ही विचारा. धन्यवाद.